महाराष्ट्र आणि मराठी माणसाची सत्ता, मत्ता, अस्मिता अबाधित राखण्यासाठी प्रबोधनकार ठाकरे यांच्या संकल्पनेतून शिवसेना अस्तित्वात आली आणि ती शिवसेना उभी करण्यासाठी वंदनीय बाळासाहेबांनी जीवाचं रान केलं, हाडाची काडं केली, रक्ताचं पाणी केलं. ती शिवसेना जतन करण्याचा, जपण्याचा आणि इथल्या छोट्यातल्या छोट्या समूहांना प्रतिनिधित्व देत खऱ्या अर्थानं या महाराष्ट्राचे प्रश्न हाताळण्याचा प्रयत्न केला तो शिवसेनेने, पक्षप्रमुख उद्धव बाळासाहेब ठाकरे यांनी. नीलम गोऱ्हे यांनी काल उधळलेली मुक्ताफळे ही फक्त साधी विधाने नाहीत, तर प्रबोधनकार ठाकरे, वंदनीय बाळासाहेब यांच्या एकूण विचारधारेवर, मुळावर त्याचा घाव आहे. त्या शिवसेनेने जोपासलेल्या उदात्त परंपरेला गालबोट लावण्याचा हा प्रयत्न आहे आणि म्हणून मी आज नीलम गोऱ्हे यांच्या विरोधात कायदेशीर नोटीस त्यांना पाठवलेली आहे. 4 दिवसात नोटिशीला उत्तर न आल्यास आम्ही अजून पुढची लढाई लढत राहू.
पतित पावन प्रयागराज या तीर्थक्षेत्राला संजय राऊत सारखा माणूस पाप धुण्याची जागा म्हणत असेल तर हा करंटेपणा आहे. एक गोष्ट त्यांना सांगितली पाहिजे की तुम्ही राजकीय महत्वाकांक्षापोटी हिंदुत्वाचं गाठोडं फेकून दिल्यानंतर तुम्ही आता निधर्मी झालात, तुम्ही पुरोगामीच्या मांडीला मांडी जाऊन बसलात, त्यामुळं तुम्हाला हिंदुत्व, हिंदू धर्म, सांस्कृतिक आचार विचार, रूढी परंपरा याचं काही देणं घेणं राहिलं नाही. तुम्ही आज असं म्हणालात की प्रयागराज म्हणजे पाप धुवायला असलेली जागा, हा तुमचा वेडेपणा आहे. प्रयागराज एक अनुष्ठान आहे, एक पावनभूमी आहे आणि तिथं गेल्यानंतर आत्मिक समाधान मिळतं. तिथं गंगा स्नान केल्यानंतर एक पुण्यकर्माचा तो भाग आहे. या जगातले 80 कोटी लोक वेडे नाहीत की तिथं जाऊन स्नान करायचं म्हणून. तुमचं जाणं झालं नाही, तुम्ही जाणीवपूर्वक गेला नाहीत आणि जे गेलेत त्याची थट्टा करता तुम्ही, हा वेडेपणा आहे.